राष्ट्रवादीच्या जनसन्मान दौऱ्याचा तिसरा दिवस दिवस आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे शिर्डीमध्ये पोहोचल्याची माहिती सध्या समोर येते. राष्ट्रवादी काँग्रेस यांचा जनसन्मान दौरा आहे, तिसरा दिवस आहे. Ajit Pawar यांच्या नेतेपद अधिकाऱ्यांसमवेत शिर्डी इथे पोहोचले आहेत. जनसन्मान दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. राज्य सरकारच्या योजना जनसन्मानापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याची जनसन्मान यात्रा जी आहे ती सुरू झालेली आहे. आज जनसन्मान यात्रेचा तिसरा दिवस आहे आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते पदाधिकारी आणि सोबतच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत आज शिर्डी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघू शकतो माझ्या मागे शिर्डी साईबाबा मंदिर आहे या ठिकाणी आणि याच ठिकाणी जे आहे आजच्या दौऱ्याची सुरुवात अजितदादांची आहे ती सुरू होत आहे. अजितदादा हे अगदी काही वेळातच जे आहेत शिर्डीतील या साईबाबा मंदिराला भेट देणार आहेत आणि आजच्या या यात्रेची सुरुवात करणार आहे. आणि त्यानंतर जे आहे त्यांचा दुसरा असा दौरा आहे की शेतकऱ्यांसोबत त्यांची बैठक आहे सिन्नर या ठिकाणी, त्यानंतर एम I D C कामगारांसोबत सिन्नर या ठिकाणी परत दुपारी बैठक आहे आणि संध्याकाळी टाउन हॉलमध्ये महिलांसोबत बैठक आहे जी अहिल्यानगर या ठिकाणी जे आहे होणार आहे. आणि नंतर महत्त्वाचा मुद्दा आजच्या दिवसाचा की ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्यांसोबत पण जे आहे आज अहिल्यानगर या ठिकाणी बैठक आहे. जनसन्मान यात्रा जी आहे अजितदादांची ही तीन दिवसांपासून सुरू झालेली आहे नाशिक जिल्ह्यापासून आणि या यात्रेमध्ये प्रचंड प्रसिद्ध प्रतिसाद मिळतोय आणि सोबतच मोठ्या प्रमाणात महिला ज्या आहेत त्या देखील उपस्थित राहताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, शिर्डी.